आता याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये, म्हणजे मी पिंपरी, चिंचवड, मावळ, पनवेल, उरण, कर्जत, खालापूर या साही मतदारसंघामध्ये मी फिरतो आहे आणि अतिशय <clears throat> चांगल्या पद्धतीचं वातावरण या ठिकाणी आहे. कारण की गेल्या 10 वर्षामध्ये इथं ज्यांना नेतृत्व करायला दिलं होतं त्यांनी कुठल्याच प्रकारचं काम या मतदारसंघात केलं नाही. लोकांच्या ज्या अपेक्षा होत्या त्या अपेक्षा भ्रमनिरास झालेल्या आहेत. त्यामुळं उत्स्फूर्तपणे या ठिकाणी लोक आम्हाला प्रतिसाद देतात. मतदार राजा आमच्यावरती खुश आहे आणि आम्हाला गेल्यानंतर अतिशय चांगल्या पद्धतीचं स्वागत आणि त्या ठिकाणी आमच्यावरती एक प्रेमाचा वर्षाव त्या ठिकाणी करत असतात आणि जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाची उकल करण्याच्या दृष्टिकोनातून आमच्याशी संपर्क साधत.
काल शहरात रामदास आठवले आले होते. त्या सभेच्या दरम्यान संदीप वाघेरे विद्यमान नगरसेवक यांनी एक बोचक खेचक टीका केली आपल्यावर की विकास कामे दाखवा आणि 1 लाख रुपये मिळवा. त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनीच आमच्या पिंपरी प्रभागातलं काही इलेक्शन नाही आणि त्यांच्यासारख्या म्हणजे ज्याला कुठलाच आधार नाही अशा व्यक्तीशी मला त्यांच्या प्रश्नाला उत्तर द्यायची मला गरज नाही.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. संजय भाऊ आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
आले रे आली,
मशाल आली, मशाल आली,
आली रे आली, आली रे आली. अरे येऊन येऊन येणार कोण?